श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे चार या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध द्वादशी, रविवार, दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर एकशे पंधरा, मुंबई बैठक एकशे चोपन्न, दिनांक एकोणतीस तीन एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, भगवंत भक्तावर नकळत कृपा कशी करतो? या प्रश्नाचा खुलासा करताना पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, भक्त जर ज्ञानी असेल तर त्याच्यावर कोणी उपकार केले ह्याची जाण ठेवून तो नेहमी त्याचे आभार मानतो व ऋण लक्षात ठेवतो. परंतु जर भक्त ज्ञानी नसेल तर तो म्हणतो, भक्ताला संकटातून वाचवणं हे देवाचे कामच आहे. त्याने जर इतर दहा जणांना वाचवले तसेच मला अकराव्याला वाचवले, त्यात त्याने विशेष काय केले, असा विचार व्यक्त करून कृतज्ञता व्यक्त करण्याचे टाळतो. हे त्याचे अज्ञान होय. तुम्ही जेव्हा संकटातून वाचता तेव्हा तुम्हाला वाटतं की हे तुमचे कर्तृत्व आहे, परंतु ही तुमची शक्ती नसून आमची शक्ती तुम्हाला वाचवते. आम्ही अनेक वेळा तुम्हाला आशीर्वादाबरोबर शक्ती देतो, त्याचा हा परिणाम आहे. ज्यांच्या अंगात रक्षण करण्याची शक्ती आहे त्याने अशा रीतीने रक्षण केल्यानंतर जर जाणीव करून दिली तर तो चमत्कार होईल. परमार्थात चमत्कार तर दिसू नये ह्याची आम्हाला संपूर्ण काळजी घ्यावी लागते. भक्ताला संकटातून वाचवून त्याच्याशी नंतर बोलताना केलेल्या उपकाराची आठवण करून द्यायची नाही, शिवाय इतर कोणालाही सांगायचे नाही. हे कितीतरी मोठे बंधन आम्हाला पाळावे लागते. भक्ताला स्वतःहून या उपकाराची जाणीव होणं आवश्यक आहे. एखादा भक्त जेव्हा त्याच्या प्रकृतीची तक्रार करायला येतो तेव्हा त्याला मार्गदर्शन करताना अमुक अमुक वस्तू उपचार म्हणून घ्यायला सांगतो.
ती वस्तू त्या भक्तासाठी मग औषध बनते व बरे वाटते. हे भक्तावर केलेले उपकारच आहेत. जर भक्ताने ऐकले तर तो बराही होतो. ह्या भक्ताला एकदा आम्ही औषध सांगितल्यानंतर पुन्हा त्याच्या प्रकृतीविषयी चौकशी करीत नाही, कारण केलेल्या उपकाराची चौकशी करायची नाही हे आमच्यावर बंधन असते. दोन महिन्यापूर्वी एक भक्त शेताकडून घरी स्कूटरवरून येत असताना एक पंधरा फूट लांब व सहा इंच जाड असा सर्प रस्ता पार करीत असताना त्याच्या अंगावरून ह्याची स्कूटर गेली. स्कूटरचे वजन शंभर किलो असते व भक्ताचे सत्तर किलो, असे एकशे सत्तर किलो वजन त्याच्या अंगावरून गेल्यानंतर त्याला नक्कीच जखम झाली असेल. त्याची दोन चार हाडे तरी मोडली असतील. सर्पाला डिवचले तर प्रतिकार करणारी ही जात असते. शेपटीवर उभे राहून दंश करणारी ही जात आहे. परंतु त्या वेळेला काहीही न करता तो साप सरसर पुढे निघून गेला. असं काय घडलं? कारण आम्ही आशीर्वादासोबत जी शक्ती दिली होती तिने त्या भक्ताचं रक्षण केलं. तुम्ही कितीही सुशिक्षित असा, अभ्यास केलेला असा, पैसेवाले असा, परंतु कोणत्याही परिस्थितीत ह्या स्थानी गर्व करू नका. स्वतःचे दास्यत्व विसरू नका. आमचे रक्षण फक्त दास्यत्वाला आहे, मालकाला नाही. तुमची जर समजूत असेल की तुम्ही तुमच्या अक्कल हुशारीने संकटातून वाचला तर ते चूक आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे भक्ताला कितीही त्रास होवो, परंतु त्याने नित्य उपासनेत कुठेही कमी करू नये. भक्ताने नेहमी देवांना विनंती करावी की कृपा करायची असेल तर करा अथवा करू नका, परंतु मी माझ्या नित्यकर्मात फरक करणार नाही व दास्यत्वात कमी करणार नाही. हाच तरुण जाण्याचा मार्ग आहे. पुढील प्रश्न आहे, भक्ताकडून नकळत चुका घडल्या तर त्याचे परिणाम काय होतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आम्ही निर्णय देतो तो पूर्ण विचाराअंती दिलेला असतो. भक्ताचा भक्तिभाव लक्षात घेऊन इतर सर्व बाबींचा विचार करून नंतरच त्या निर्णयाप्रत आम्ही आलेले असतो. हे त्या भक्ताच्या लक्षात येत नाही. तो आमच्यासमोर काही बोलत नाही, परंतु तो त्याच्या घरी, मित्रमंडळीत किंवा बाहेरगावी गेल्यानंतर इतर भक्तांकडे बोलत असताना आम्ही दिलेल्या निर्णयावर नाराजी व्यक्त करतो. गुरूंच्या चुका काढायचा प्रयत्न करतो, परंतु गुरुने दिलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे युक्तिवादाने पटवण्याचा तो प्रयत्न करतो.
त्याची अशी कल्पना असते की घरात बोललेल्या गोष्टी व बाहेरगावी उच्चारलेले शब्द गुरुदेवांना कळणार नाहीत, म्हणून ते स्वतःची मळमळ व्यक्त करतात. ही एक प्रकारे गुरुदेवांची निंदाच घडत आहे. त्याच्या लक्षात येत नाही की या सर्व गोष्टी तुम्ही उच्चारलेली भाषा, शब्दन शब्द सर्व काही आम्हाला कळतात. माझ्यावर केलेली टीका ही देवाला सहन होत नाही. प्रत्येक गोष्टीची तो दखल घेतो व घडलेल्या गुन्ह्याच्या प्रमाणात लहान मोठे शासन करतो. एका घरातील नवरा बायकोने माझी फार निंदा केली. काही दिवसानंतर त्या बाईला वेड लागले व ती त्यातच गेली. त्याच्या मुलाने घरी भांडी घासणाऱ्या परजातीच्या आधीची दोन मुलं असलेल्या बाईशी लग्न केले. इतकी त्या घराची अधोगती झाली. एका भक्ताने काही कारण नसताना माझ्यावर टीका केली. तो नोकरीवर असताना त्याच्यावर आळ आला व त्याची नोकरी गेली, तरी तो भक्त ताळ्यावर आला नाही. टीका चालूच होती. एकदा त्याच्या मुलाशी इतका वाद झाला की मुलाने त्याच्या थोबाडीत मारली. आणखी एका घरात माझ्यावर टीका होत आहे, त्या घरात संतती नाही. आणखी एका घरामध्ये माझ्यावर टीका होत आहे, त्या घरामध्ये फक्त मुलीच जन्माला येतात, पुत्र संतान होत नाही. जर पुत्राचा गर्भ राहिला तर आपोआप पडून जातो. घरामध्ये केलेल्या टीकेमुळे इतकी दुर्बुद्धी उत्पन्न झाली की एका घरातील तरुण मुलगी पळून गेली तर दुसऱ्या घरातील तरुण मुलगा पळून गेला. आमची सर्व भक्तांना सूचना आहे की जर तुम्हाला आमचे विचार पटत नसतील तर शांत बसा, परंतु कधीही टीका निंदा करू नका. दर्शनाला आला नाहीत तरी चालेल, पण निंदा करू नका. फक्त तोंड आवरा. तुम्ही टीका केली की त्याची नोंद होते व ये रे उद्योगा बस बोकांडी म्हणून शिक्षेला सुरुवात होते. या शिक्षा तिथून झालेल्या असतात. ह्यातून सुटका होण्याचा मार्ग नाही. ह्या शिक्षा फक्त भोगूनच पुऱ्या कराव्या लागतात. आमच्याकडे काही भक्त एजंट म्हणून बातम्या काढायला येतात, काही स्वतः बाहेर बातम्या फोडतात. काही लोकांना चुगली करण्याची सवय असते. ही गुरूंची प्रतारणा होते. त्यामुळे मी तुमच्यावर जे निर्मळ प्रेम करतो ते अनुभवाला येत नाही. जेव्हा तुमच्या ह्या चुका आमच्या लक्षात येतात तेव्हा हे प्रेम तुमच्याकडून घालवले जातं. भक्ताच्या जीवनामध्ये एखादे तरी श्रद्धास्थान असावे. त्याच्याशी प्रतारणा करू नये. त्यालाच स्वामीनिष्ठा म्हणतात. इतरांना खबरे म्हणतात.
माझ्या पाहण्यात स्वामीनिष्ठ म्हणजे फक्त बाजीप्रभू देशपांडे एकच होते. तुम्ही येथील बातम्या बाहेर फोडता म्हणून तुमच्या मनाला एकाग्रता येत नाही. जेव्हा तुमच्यावर कृपा करायची असते तेव्हा आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या वेळी तपासून घेत असतो. ह्याला विवेक आला नाही की नाही, याचे विचार आमच्या विचारांशी जुळतात की नाही, याचा दर्जा काय, हे सर्व पाहिल्याशिवाय शिष्यत्व देता येत नाही. तुमच्या चित्ताला शांतता का मिळत नाही? कारण ह्या अशा चुका तुमच्याकडून नकळत घडतात व गुरूंशी अप्रत्यक्षपणे प्रतारणा केली जाते. ही शक्ती जागृत आहे. जर याच्याशी तुम्ही चुकीने वागलात की शिक्षा होणारच. कोणाला लवकर होते, कोणाला उशिरा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकणांचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.